शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे श्री नल निलेश जनार्दन नाईक साहेब, मुक्काम Sangamner Sangamner M I D सीच्या मागे सरांचे जमीन आहे. आता हे जे आहे साई सरबती लिंबू दीड वर्षाची रोपं आहेत. बघू शकतो आपण, दीड वर्षाची रोपं म्हणजे तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला दीडच वर्षात उत्पादन चालू होते. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतात. रोपाची किंमत एकशे वीस रुपये आहे. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं लावू शकतो आपण. अण्णा जास्त लावू नका तिकडे पडते. हां, तर बघू शकतोय रोपं जी आहेत ही रोपं सिलेक्शन करून दिली जातात. साई सरबती लिंबू म्हणजे साल पातळ, रस भरपूर. हे रोप बदला मॅडम, हे रोप बदला, असं करू नका. जे खराब वाटते ते रोप बाजूला काढा. स्वतः गाडी भरताना मी असल्यामुळं जे रोप योग्य वाटतं ते रोप भरलं जाते. तर अशा प्रकारचे नियोजन. लिंबू रोज आपल्याकडे इतर फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. रोप लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षात उत्पादन चांगलं आहे. एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्ष आयुष्यमान. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच. तीन किलोच्या बॅगमध्ये रोपाची उंची दोन फूट. बघू शकतो आपण. लिंबू जर म्हटलं तर अशा प्रकारची ही रोपं आहेत. सिलेक्शन करून दिली जातात. खराब रोप बाजूला काढले जाते. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. लिंबू रोज आपल्याकडे इतर फळझाडे ही पाच वर्षापर्यंत मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता लिंबू लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो एक बाय एक बाय एक फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस इंच आळवून द्यायचे आहे. त्याचबरोबर एक महिन्यानं शेंडा कट करून त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम द्यायचा आहे. त्यानंतर फवारणी अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी करायची आहे. कीटकनाशक, बुरशीनाशक. त्याचबरोबर द प्रत्येक दोन महिन्याला आपण खतं द्यायचे आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.